नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतले, म्हणजे डाळीचं पीठ घेतले. त्यात मी आता घालणार आहे थोडीशी चटणी घालणार आहे. तुम्ही भगवती घेऊ शकता, लाल मिरची पावडर म्हणजे घेऊ शकता. मी घरची चटणी घातली. त्यात थोडंसं त्या चटणीत थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे गुटळ्या होत नाही. पिठात घातल्यावर छान मिक्स आपल्याला करायला येते, ते छान आपण करू शकतो मिक्स. हे बघा, या पद्धतीने सगळ्या चटणीच्या गाठी मी फोडून घेतल्यात. थोडीशीच चटणी टाकले मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त. थोडंसं मीठ, म्हणजे चवीप्रमाणे मीठ घातले. आता हे पाणी घातलेली चटणी त्यात घालूया आपण. आणि लागेल त्याप्रमाणे पाणी घालून आपण करून घेऊ शकताय. ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि मुलांनाही आवडते. ही काळी मिरी पावडर आहे, म्हणजे मिरपूड. तुम्ही घालायची तर घाला, नाही तर स्किप करा. तुम्हाला आवडत असली तर घाला काळी मिरी पावडर. पाणी घालायचं लागेल तसं आणि हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं हे सगळं. मिरेपूड घातली तरी चालती, नाही घातली तरीही चालू शकते. मी घातली थोडीशी हळद पावडर, थोडीशीच हळद पावडर घाला, जास्त घालू नका, पिवळं पिवळं होते मग जास्त. हे प्रमाणात मी घातले. खूप छान नाश्ता होतो हा. तुम्ही सॉसबरोबरही खाऊ शकता, खूपच छान लागतो सॉसबरोबर. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा करूनच बघा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा. तुम्ही मुलांच्या डब्यातही देऊ शकता, मुलं आवडीने खातात.
कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर, छानच लागते कोथिंबीर घातल्यानंतर. खरंच एकदा करून बघा असा नाश्ता, मुलांनाही आवडेल, घरच्यांनाही आवडेल. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. थोडंसं पीठ पातळ ठेवायचं, एकदम घट्ट नाही ठेवायचं. हे ब्रेड तुम्ही असा अख्खाही घेऊन तसं करू शकता, पण मी मध्ये त्रिकोणी केला आहे, त्रिकोणी कट करून घेतला मी. हे बघा या पद्धतीने ब्रेड कट करून घेतला आहे मी. या रेसिपीला साधा ब्रेड वापरायचा आहे, मिल्क ब्रेड वापरायचा नाही. एका गॅस चालू केला आहे, पॅन ठेवला आहे. तुम्ही तव्यातही करू शकता, तव्यातही छान भाजून आपलं होते. हे बघा या पद्धतीने ब्रेडला लावून घ्यायचं, थोडंसं तेल घालायचं, तेल सगळीकडं पसरून घ्यायचं ते, म्हणजे सगळीकडनं व्यवस्थित आपला ब्रेड भाजून व्यवस्थित निघतो. याला पाव पकोडाही म्हणतात, तुम्ही काय म्हणता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही पाव पकोडाच म्हणतो.
आई, पाव पकोडा झाला का?
हे बघा या पद्धतीने थोडंसं भाजून घ्यायचं, तेल थोडंसं लागतं ह्याला. हे बघा असं ब्रेड आपला डाळीचं पीठ आणि ते मिश्रण केलं आहे ते शोषून घेतोय ब्रेड, म्हणून जास्त वेळ ठेवायचं नाही त्याच्यात. ज्यावेळी आपण करतो ना त्यावेळेस लगेच ब्रेड बुडवून लगेच वरती भाजून घ्यायचा आहे, नाहीतर सगळा ब्रेड त्यात मिक्स होऊन जाईल. जास्त वेळ त्यात टाकायचं नाही, ज्यावेळी आपण भाजून घेतो ना त्यावेळेस टाकून पटकन मग भाजून घ्यायचं आहे, थोडंसं तेल टाकून. हे बघा या पद्धतीने आपला पाव पकोडा आता तयार होतोय. कशी वाटली रेसिपी?
हे बघा, या पद्धतीने आपण करून घेतले. सकाळी सकाळी नाश्ता लहान मुलं तर खूपच आवडीने खातात. हे बघा या पद्धतीने, हे बघा किती छान दिसतंय. तुम्ही करून बघा एकदा आणि खरंच कमेंटमध्ये मला नक्की सांगा आवडला का पाव पकोडा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज करा. तर हे बघा आपला पाव पकोडा घरच्या घरी तयार आहे. तुम्ही हे सॉसबरोबरही खाऊ शकता. हे बघा या पद्धतीने आपला पाव पकोडा तयार आहे. तर हे बघा आता या पद्धतीने मी केलेला आहे पाव पकोडा. आवडला का व्हिडिओ? हे बघा त्यासोबत चहा सुद्धा आहे. तुम्ही सॉसबरोबरही खाऊ शकता. हे बघा खरंच करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा बघा इकडं कसा खायला बसलाय, हा बघा इथं कसा खात बसलाय.
हे लय मस्त झालाय, मस्त झालाय. या खायला सगळेजण नाश्ता करायला, चहा प्यायला.
बघा कसं मध्ये मध्ये बोलतोय. याला साधाच ब्रेड वापरायचा, मिल्क ब्रेड वापरायचा नाही. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.